जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले नसतील तर न मिळाल्यामागील आज आपण कारण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर नेमकं कारण काय आहे तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर सर्वप्रथम तुम्ही एकदा चेक करा तुमचं बँकेचं पासबुकला आपलं आधार कार्ड लिंक आहे की नाही, एकदा चेक करा. जर तुमचं आधार कार्ड आपल्या बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे हे मिळणार नाही. त्याचप्रमाणे जर तुम्ही पीक विमा भरता वेळेस जर उदाहरणार्थ तुम्ही जर पासबुक बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जर हे ह्या बँकेचं जर तुम्ही पासबुक दिला असेल तर तुम्ही त्याच बँकेला हे चेक करणार आहे पैसे आले की नाही. परंतु तसं नाही शेतकरी मित्रांनो, तुमचं जेवढे अकाउंट नंबर आहे तेवढ्या अकाउंटला तुम्हाला ते पैसे आले की नाही एकदा चेक करावं लागणार आहे, कारण हे पैसे तुमचे आधार कार्डावरती येत असतात. शक्यतो तुमचं जर इंडियन पोस्ट बँकेमध्ये जर खाता जर तुमचं जर असेल तर तुम्ही एकदा इंडियन पोस्ट बँकेच्या खात्यामध्ये एकदा तुम्ही बघा. नाहीतर शेतकरी मित्रांनो, काही जणांचे जे तुम्ही सोसायटी करता त्या सोसायटीच्या खात्यावर सुद्धा ते पैसे काही वेळेस जमा होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही प्रत्येक तुमचा जेवढे अकाउंट नंबर असतील त्या अकाउंटला तुम्ही एकदा चेक करा पैसे आले की नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जर पीक विम्याची तक्रार ही जर केली नसेल तर तुम्हाला ह्या पीक विम्याची रक्कम ही मिळत नसते. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या भागामध्ये दुष्काळ पडला असेल किंवा अतिवृष्टी जर झाली असेल तर त्यावेळेस तुम्हाला तिथं क्लेम करावं लागत असतं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकटाच क्लेम करून चालत नाही, किंवा खूप साऱ्या जणांना तुम्हाला क्लेम करावं लागत असतं. एकाने जर क्लेम केलं तर तुम्हाला पीक विमा भेटणार नाही, कारण ज्या भागात जर नुकसान झालं त्या भागामध्ये खूप जणांना क्लेम करावं लागत असतं. त्याच्यामुळे तुम्ही एकदा ग्रुप किंवा गावातील सर्व शेतकऱ्यांनी ह्या पीक विम्याची तक्रार ही केली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही जर पीक विम्याची तक्रार जरी केली असेल आणि बँक कार्ड तुमच्या बँकला आधार कार्ड सुद्धा लिंक जर असेल तरी सुद्धा जर संपूर्ण प्रोसेस तुम्ही केली असेल आणि तरी सुद्धा जर पीक विमा जर मिळाला नसेल तर शेतकरी मित्रांनो, आमच्या गावामध्ये तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता आमच्या गावामध्ये काय घडलंय. तुम्ही ही जी बातमी आहे ती आपल्या न्यूजपेपरला आलेली आहे. ज्यांनी सर्वेला दिले पैसे त्यांनाच विम्याचे पैसे हे भेटलेले आहेत. तुम्ही हेडलाईन जर बघू शकता, लोकमतला ही न्यूज आलेली आहे. मी ज्या गावामध्ये स्वतः राहतो त्या गावामध्ये ज्या शेतकऱ्यांनी जे पीक विमा त्या कंपनीचे जे कर्मचारी येत असतात सर्वेसाठी, आपला नुकसान भरपाई नुकसान ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये होतं त्यावेळेस क्लेम करतो, त्यावेळेस नुकसान बघण्याचे आपले विम्याचे कंपनीचे जे कर्मचारी येत असतात त्या कर्मचाऱ्याने शेतकऱ्याकडून एका फॉर्मचे जवळपास 200, 300, 400 रुपयाचे वसुली केली आणि ज्या शेतकऱ्यांनी त्या सर्वे आल्यानंतर पैसे दिले त्यांनाच शेतकरी मित्रांनो हा पीक विमा आलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी सर्वेला आल्यानंतर पैसे दिले नाही त्यांना पीक विमा हा आलेला नाही. शेतकरी मित्रांनो, हा असा लाजिरवाणी प्रकार त्या आमच्या गावामध्ये घडलेला आहे. फक्त जवळपास 20 ते 25% लोकांना पीक विमा आला आहे. जर तुमच्या गाव शेतकरी मित्रांनो तुमच्या गावामध्ये देखील असा प्रकार घडलेला आहे की नाही एकदा नक्की कळवा. आणि शेतकरी मित्रांनो, हे जे आमच्या गावामध्ये घडलेला प्रकार आहे, त्याला जाब विचारण्यासाठी आमच्या गावातील काही तरुण शेतकरी मित्र हे तहसीलदाराशी सुद्धा संपर्क त्यांनी केला, तहसीलदाराला सुद्धा निवेदन दिले आणि जेव्हा जो गावातील कृषी अधिकारी असतो त्याला सुद्धा जाब विचारला होता. एक बैठक ठरली होती ग्रामपंचायतमध्ये आणि ग्रामपंचायत एक कृषी अधिकारी बोलून त्या कृषी अधिकाऱ्याला सुद्धा तिथं जाब विचारला होता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर देखील पीक विम्याचे जर पैसे आले नसतील तर तुम्ही तहसीलदाराकडे निवेदन द्यावे आणि आपले जे कृषी अधिकारी असतात तालुक्या ठिकाणी जे आपल्या गावामध्ये जे येत असतात त्यांना सुद्धा तुम्हाला विचारपूस करायची आहे पीक विम्याचं काय नेमकं काय झालं नाही, कशामुळे आलेलं नाही. आशा करतो की व्हिडिओमधली तुम्हाला जर माहिती आवडली असेल, व्हिडिओमधली माहिती असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सोलर संबंधित माहिती, शेतीविषयक माहिती, त्याचप्रमाणे हवामान अंदाज, विविध योजना आणि GR जर तुम्हाला जर बघायचे जर असेल तर आपल्या चॅनलला एकदा तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. भेटूया की अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.